आज आपण नगर परिषद अभ्यंकर प्राथमिक शाळा द्वारा एक मुलाखत हा उपक्रम इथं घेणार आहोत. या उपक्रमाला मुलाखत ज्यांची घेत आहोत त्या सन्माननीय दीप्ती खोब्रागडे मॅडम, तसेच मुलाखत घेणारे विद्यार्थी अंशिका, पाचव्या वर्गाचे विद्यार्थी ही आपली मुलाखत या ठिकाणी सादर होत आहेत. तर सर्वांनी आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया.
मॅम, तुमचं नाव काय?
मी अंशिका. माझं पूर्ण नाव आहे दीप्ती दामोदर खोब्रागडे.
मॅम, तुम्ही कुठे राहता?
मी नागपूरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोसायटी मानकापूर येथे राहते.
मॅम, तुम्ही हे काम किती वर्षापासून करत आहात?
अंशिका, मी शिक्षिका आहे आणि मी शिक्षिका होऊन आता पूर्ण मला एकवीस वर्ष होत आहेत. तर मी एकवीस वर्षापासून माझं हे आवडीचं काम करत आहे.
मॅम, आपल्या कामाचा स्वरूप काय?
हां, मा माझ्या कामाचं स्वरूप म्हणजे माझं बारावीनंतर डी एड झालं आहे. तर डी एडमध्ये आमचं म्हणजे जे डी एड करतात त्यांच्या कामाचं स्वरूप असं असते, इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत सर्व विषय त्यांना शिकवाय शिकवायचे असतात. आणि मी जेव्हा लागली तेव्हा माझी माझी शाळा आठवी वर्गापर्यंत होती, तर तेव्हा मी आठवीपर्यंत शिकवायची. तर प्राथमिक शाळेला शिकवणे, पहिली ते आठवी सर्व विषय शिकवणे, मी सर्व विषयात पारंगत असणे, हे माझ्या कामाचं स्वरूप आहे. त्याचबरोबर शिकवताना विद्यार्थ्यांना घडवणे आणि पूर्ण विद्यार्थ्यांना जे काही आम्ही सांगत आहोत, मी शिक्षिका म्हणून त्यांना जे काही सांगण्याचा प्रयत्न करते, जे माझ्यामध्ये आहे ते सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, हे माझ्या कामाचं स्वरूप आहे.
मॅम, तुम्ही करत असलेले काम तुम्हाला आवडत का?
आहे. मी जे काम करत आहे ते काम मला अतिशय मनापासून आवडते.
मॅम, तुमच्या कामातून तुम्ही लोकांना कशी मदत करता?
माझं जे काम आहे ते शिक्षिका शिकवण्याचं आहे, म्हणजे मी शिक्षिका आहे. हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शिक्षक, गुरु आणि ज्ञान देणे हे सर्वात श्रेष्ठ असं दान आहे आणि हे श्रेष्ठ असं काम आहे. ही एक लोकसेवाच आहे. तर जे माझं काम आहे तेच मुळात लोकसेवा आहे. तर मी अशा प्रकारे मदत करते की जे माझ्याकडे विद्यार्थी येतात ते जे त्यांचे जे आईवडील आहेत, ज्या घरातून ते येतात, तर मी त्या आईवडिलांना विश्वास देते की माझ्याकडे जे विद्यार्थी आले त्यांची मुलं, त्यांना मी माझ्यामध्ये जे आहे ते पूर्ण देऊन त्यांना उद्याचं भविष्य घडवण्यासाठी चांगले नागरिक बनवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि भारतीय समाजव्यवस्थेला एक चांगला नागरिक मिळणे हे खूप महत्त्वाचं काम आहे. तर हे माझं जे काम आहे ते तर माझी नोकरी आहेच, परंतु त्याचबरोबर ही एक बहुत मोठी लोकसेवा पण आहे की मी उद्याचे नागरिक घडवण्याचं काम करत आहे. आणि त्याचबरोबर जर ते नागरिक छान आहेत तर ते आईवडिलांसाठी मुलं पण छान आहेत, समाजासाठी एक व्यक्ती म्हणून छान आहेत आणि ज्यांच्यासोबत ते राहतात सहकर्मी, सहपाठी, मित्र यांसाठी एक चांगले मित्र म्हणून पण आहे. तर हे काम मी करते आणि हीच माझी लोकसेवा अधिक नोकरी दोन्ही हे त्यामुळेच ते माझ्या आवडीचं पण काम आहे. अशा प्रकारे मी मदत करते.
मॅम, लोक तुमच्याशी कसं वागतात?
आज माझ्या नोकरीला बरोबर एकवीस वर्ष होत आहेत आता आणि त्यात मी कमीत कमी चार शाळा माझ्या आतापर्यंत बदललेल्या आहेत आणि किती पाच ते सहा बॅचेस गेलेले आहेत. तर तेवढे पॅरेंट्स माझ्या संपर्कात आलेले आहेत, तेवढे सहकर्मी माझ्या संपर्कात आले आहेत आणि त्या सगळ्यांसोबत मला एकही माझ्या आयुष्यात असा वाईट अनुभव आणि कितीतरी विद्यार्थी माझ्या संपर्कात आले आहेत. तर मला सांगण्यासारखा एकही असा वाईट अनुभव नाही आहे. तर मला हेच म्हणावंसं वाटते की मी शिक्षिका झाली तर मला खूप छान वाटत आहे आणि लोक ॲज अ शिक्षिका म्हणून माझ्याकडे खूप छान बघतात आणि छान वागतात की आणि सॅटिस्फाईड म्हणजे समाधानकारक ते त्यांचं बिहेवियर आहे की त्याच्यामुळे मला पण समाधान होते आणि खूप छान असं आजपर्यंतच्या माझ्यासोबत संपर्क आलेला आहे. ते पॅरेंट्स असो, विद्यार्थी असो किंवा मग आमच्यासोबतचे सहकर्मी असो.
मॅम, तुमच्या आठवणीतला या क्षेत्रातील एखादा महत्त्वाचा प्रसंग सांगा.
महत्त्वाचं, येस. या शिक्षिका म्हणून या क्षेत्रात आता जेव्हापासून मी काम करते तर मला सांगता येईल खूप म्हणजे खूप प्रसंग महत्त्वाचे, जवळपास प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा आहे माझ्या शिक्षणी म्हणजे माझ्या आजपर्यंतच्या नोकरीच्या कारकिर्दीतला. पण अतिशय महत्त्वाचा म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की खूप सुखद म्हणा किंवा खूप छान म्हणा असा प्रसंग. तर मी जेव्हा करंजीमध्ये होते नाही का, तेव्हा माझ्याकडे पाचवा वर्ग होता. जेव्हा माझ्याकडे पहिलीपासून तो पाचवा वर्ग आला आणि त्यामधले जे विद्यार्थी होते त्यांना घडवताना स्कॉलरशिपचे एक्झाम्स असतात. तेव्हा ती चौथीमध्ये होती, आता पाचवीमध्ये असते, पण तेव्हा ती चौथीमध्ये होती आणि त्या बॅचसाठी खूप मेहनत घेतली होती मुख्याध्यापक आणि मी दोघांनी पण मिळून. आणि त्यातले चार विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत सिलेक्ट झाले होते. आणि जेव्हा त्यांचं म्हणजे मनोगत ऐकले म्हणजे टीचर प्रती, तर तो क्षण खूप महत्त्वाचा होता. असं वाटत होतं की आपण तर सगळे विद्यार्थी शिकवत असतो नाही का, प्रत्येक विद्यार्थ्याला आपण शिकवतो, पण त्यातले काही विद्यार्थी असतात जे खूप गुणवंत असतात आणि त्यांच्याकडे आपण बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत लक्ष देताना खूप कठीण जाते. तर त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं करू हे खूप महत्त्वाचा क्षण होता. आणि तशा
मॅम, लहानपणी तुम्हाला कोण व्हावं असं वाटायचं?
<laughs> हा प्रश्न खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. लहानपणी मला आवर्जून मी जेव्हापासून शाळेत गेली तेव्हापासून म्हणजे सातवी आठवीपासून जेव्हापासून समजायला लागले की आपल्याला काहीतरी बनावं लागतं आयुष्यामध्ये, तेव्हापासून मला टीचर म्हणजे शिक्षिका बनायची खूप इच्छा होती. आणि तेच म्हणजे असं वाटायचं की मी टीचर म्हणजे शिक्षिका बनावं.
मॅम, तुम्ही नप
जेव्हा त्यांचं म्हणजे मनोगत ऐकले म्हणजे टीचर प्रती, तर तो क्षण खूप महत्त्वाचा होता. असं वाटत होतं की आपण तर सगळे विद्यार्थी शिकवत असतो नाही का, प्रत्येक विद्यार्थ्याला आपण शिकवतो, पण त्यातले काही विद्यार्थी असतात जे खूप गुणवंत असतात आणि त्यांच्याकडे आपण बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत लक्ष देताना खूप कठीण जाते. तर त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं करू हे खूप महत्त्वाचा क्षण होता. आणि तशा
मॅम, लहानपणी तुम्हाला कोण व्हावं असं वाटायचं?
<laughs> हा प्रश्न खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. लहानपणी मला आवर्जून मी जेव्हापासून शाळेत गेली तेव्हापासून म्हणजे सातवी आठवीपासून जेव्हापासून समजायला लागले की आपल्याला काहीतरी बनावं लागतं आयुष्यामध्ये, तेव्हापासून मला टीचर म्हणजे शिक्षिका बनायची खूप इच्छा होती. आणि तेच म्हणजे असं वाटायचं की मी टीचर म्हणजे शिक्षिका बनावं.
मॅम, तुम्ही नप अभ्यंकर शाळेत आल्यानंतर तुमचा अनुभव काय?
तर मी आता सध्या न नगर परिषद अभ्यंकर प्राथमिक शाळेमध्ये तुमच्यासोबत कार्यरत आहे. त्याच्या आधी मी जिल्हा परिषदमध्ये कार्यरत होते आणि दोन्ही म्हणजे प्रशासकीयच बाबी आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेद्वाराच संचालित बाबी आहेत.
आणि पण थोडा अनुभव वेगळा आहे. जिल्हा परिषद म्हणजे असं खूप अवाढव्य असं खुलं आसमान, मोकळं समुद्र असं म्हणता येईल. पण नपामध्ये थोडा हा म्हणजे नगर परिषदमध्ये आल्यानंतर थोडा ते क्षेत्र म्हणजे कार्याचे क्षेत्र असं छोटं झालं. परंतु इथे आल्यानंतर मला एक खूप गोष्ट म्हणजे जाणवली, मी शिकली की जरी कार्याचे क्षेत्र छोटं असलं तरी मनाचे क्षेत्र खूप मोठं असते. इथे आल्यानंतर मी बघत आहे की म्हणजे इथे माझी नगर परिषदमध्ये ही पहिलीच शाळा आहे नाही का, अभ्यंकर नगर परिषद. इथे आल्यानंतर मला एक गोष्ट आवर्जून लक्षात आली की सगळ्यांमध्ये तळमळ असते, सगळ्या शिक्षकांमध्ये तळमळ असते आणि सगळ्या शिक्षकांना वाटते की आपले विद्यार्थी, आपल्या हातात जे विद्यार्थी आहेत त्यांना खूप छान घडवता आलं पाहिजे आणि त्यासाठी कुठलीही मर्यादा येत नाही. आपण कितीही मर्यादेत राहतो म्हटलं तरी मन हे मर्यादेत राहत नाही. जो तो इथे येऊन आपली धडपड मुलांना घडवण्याची ही इथे मला दिसली आणि ती धडपड मला इथे खूप ज्वलंत ठेवते की मी पण विद्यार्थ्यांसाठी तसंच नेहमी अलर्ट आणि नेहमी जागरूक राहायला पाहिजे की मी काय करू शकते. हा मला या शाळेतला आणि नगर परिषद शाळेतला हा अनुभव आहे. आणि एक मला खूप म्हणजे सांगावंसं वाटते की मी जेव्हा जिल्हा परिषदमध्ये होती ना, माझी बदली होत नव्हती, मला बदली करून घ्यायची होती, तेव्हा मी फक्त अभ्यंकर नगर परिषदच्या फोटोज पाहिल्या होत्या माझ्या मिस्टरांच्या मोबाईलवर आणि नाव ऐकलं होतं. तरी मी ठरवलं होतं की मला ह्या शाळेत जाणे आहे, म्हणजे ही शाळा माझ्यासाठी आहे, मी ह्या शाळेत जाणार आहे. तेव्हापासून म्हणजे बदली व्हायची इथे यायच्या दोन वर्षा आधीपासून मला हे वाटत होतं की मला नगर परिषद अभ्यंकर प्राथमिक शाळेत जायचं आहे. तर इथले अनुभव खरंच छान आहे. इथले शिक्षक जे आहेत ते प्रत्येकाची तळमळ खूप सुंदर आहे. वातावरण कितीही म्हणजे काही बाबतीत संकुचित असले तरी पण मन संकुचित नसतात. विकासाच्या संध्या मनातून निर्माण होतात आणि त्या इथे खूप मोकळे आहेत. ते खूप वैशिष्ट्य आहे इथलं नगर परिषद अभ्यंकर शाळेचं. तर ह्या शिक्षक इथल्या शिक्षकांचं खूप म्हणजे सुंदर म्हणजे मला हा अनुभव खूप छान आहे.
मॅम, तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
हम्म. संदेश देणार म्हणजे संदेश जे असते ते महापुरुषांच्या जीवनातलं असते नाही का. तर मी ॲज अ शिक्षिका म्हणून तुम्हाला हे संदेश देईल की आपण एक व्यक्ती म्हणून जन्मतो, आपण काहीतरी बनतो आणि आपल्याला एक व्यक्ती म्हणून जगायचं असते. आपण खूप सगळ्या म्हणजे आपण मी आता एक टीचर आहे, तुम्ही एक विद्यार्थी आहात, माझ्यासोबत अनेक कामं करतात, मित्र तुमच्यासोबत अनेक मित्र राहतात. तर आपण सगळे जगत असताना वेगवेगळ्या भूमिका घेऊन जगतो. पण संदेश एवढा राहील की आपण एक व्यक्ती म्हणून जगलं पाहिजे. ती व्यक्ती म्हणजे त्या व्यक्तीचे काही व्यक्ती कोणाला म्हणतो ज्याचे काही मूल्य असतात. मूल्य कोणते असतात? जसे आपल्या राज्य भारतीय राज्यघटनेत काही मूल्य निर्धारित केले आहेत, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय. तसे आपल्या विद्यार्थी दशेतले काही मूल्य, जीवनातले काहीतरी मूल्य, एक तरी मूल्य असावं जे लोकांच्या कामासाठी येते आणि आपला पण विकास करते. तर आपल्या जीवनाचं मूल्य शोधा प्रत्येकाने एक व्यक्ती म्हणून आणि त्या मूल्याला जपा आणि त्या मूल्याला जगा. ते आपल्याला आपल्या जीवनाला नवीन दिशा किंवा एक अर्थ मिळवून देतो. एवढा हा संदेश, तुम्ही लहान आहात, तुम्हाला कदाचित कळणार नाही, पण तुम्ही याला शोधा की माझ्या जीवनाचं मूल्य काय आहे.
ते कोणती गोष्ट आहे ज्याच्याने माझ्या जीवनाचं मूल्य होऊ शकते, मी ते कसं जपू शकते, ते लोकहितार्थ आणि माझ्या हितार्थ कसं काम येऊ शकते, तर या मूल्याला शोधा आणि त्या मूल्याला जगा, म्हणजे एक व्यक्ती म्हणून आपण खूप छान करू शकतो. एवढं मात्र मी महापुरुषांकडून जे शिकली ते तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. हा महापुरुषांचा संदेश आहे.
Ma'am, आपण इथे आलात, आपले मुलाखत केली आणि नका शाळेबद्दल तुम्हाला धन्यवाद.